अमळनेर मतदारसंघात महाविकास आघाडीकडून ॲडव्होकेट ललिता पाटील यांचीही विधानसभेसाठी तयारी असल्याचे शिवसेनेच्या ललिता पाटील यांनी Divya Maharashtra Newsशी बोलताना सांगितले आहे. पाहूया आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री पाटील यांनी ललिता पाटील यांच्याशी केलेली बातचीत.
त्यांच्यामध्ये तुम्हाला तिकीट जर मिळालं तर तुम्ही त्याच्यात काय तुमची भूमिका काय असेल?
आणि ॲक्च्युली कसं आहे ना, अमळनेर विधानसभा ही आघाडीकडे शरद पवारांच्या बाजूने आहे. शरद पवारांचं इथे तिकीट आहे. मग शरद पवार साहेबांनी जर का ठरवलं त्यांना तिकीट द्यायचं कोणाला नाही द्यायचं, तर त्यांच्याकडे पण 7-8 लोक आहे, काँग्रेसकडे 7-8 लोक आहे. पवार वर्सेस पवार असं इथे होणार आहे विधानसभा. पण ॲक्च्युली अपक्ष पण लोक भरपूर उभे राहणार आहेत. पण जर पार्टीने आदेश दिला, उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी जर आदेश दिला की आपल्याला लढायचं आहे, तर त्यावेळेला आमची तयारी राहील, पार्टीसाठी आम्ही लढू. पण जर महाविकास आघाडी जर त्यांचा उमेदवार देणार असेल तर आम्ही सगळे मिळून निवडून आणू. टार्गेट ठेवले की ऑन मेरिट डिसाईड करतील की जो कॅन्डिडेट मंत्र्याला पाडू शकतो त्या कॅन्डिडेटला ते देतील आणि त्याच्यासाठी सगळेच प्रयत्नशील आहेत. आमच्या पार्टीने जर आम्हाला आदेश दिला तर आम्ही फाईट करू. ऑलरेडी आम्ही 2004ला लढलोय, 2009ला लढलोय, आता पण लढू, काही विशेष नाही आहे. आणि चांगल्या वातावरणामध्ये, हेल्दी वातावरणामध्ये आमची फाईट राहील, एकदम बढिया. घरी पाठवू आम्ही मंत्र्यांना 100%.